नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण T C S तसेच I B P एसमध्ये विचारलेल्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. हे प्रश्न T C S व I B P एसने बरेच वेळेस विचारलेले आहेत. हे प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त ठरतील. तर त्यातील पहिला प्रश्न आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? ऑप्शन एक बाळशास्त्री जांभेकर, ऑप्शन दोन दादोबा पांडुरंग तर्खडकर, ऑप्शन तीन विष्णुशास्त्री चिपळूणकर, ऑप्शन चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचा ॲन्सर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचा ॲन्सर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. तसेच मित्रांनो, मराठी भाषेचे शिवाजी हे विष्णुशास्त्री चिपळूणकर आहेत. मराठी भाषेचे जॉन्सन हे कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? ऑप्शन एक मित्र, ऑप्शन दोन भाषा, ऑप्शन तीन भावना, ऑप्शन चार समाज. तर मित्रांनो, तुम्ही या प्रश्नाचा ॲन्सर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचा ॲन्सर आहे ऑप्शन तीन भावना. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी महाप्राण व्यंजन ओळखा. ऑप्शन एक ह, ऑप्शन दोन ळ, ऑप्शन तीन क्ष, ऑप्शन चार ज्ञ. तर या प्रश्नाचा ॲन्सर आहे मित्रांनो ऑप्शन एक ह. पुढील प्रश्न आहे, जोड्या लावा. यामध्ये अ आणि ब गट दिलेले आहेत. अ गटामध्ये ऱ्हस्व स्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर, अर्धस्वर दिलेले आहेत. तर ब गटामध्ये य र, अ इ, ए औ, अ आ हे दिलेले हे स्वर दिलेले आहेत. तुम्ही या प्रश्नाचा ॲन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचा ॲन्सर आहे मित्रांनो ऑप्शन तीन ऱ्हस्व स्वर अ इ, संयुक्त स्वर ए औ, सजातीय स्वर अ आणि आ, अर्धस्वर य आणि र. पुढील प्रश्न आहे, वेणीफणी या सामासिक शब्दात कोणता समास आहे? ऑप्शन एक इतरेतर द्वंद्व, ऑप्शन दोन वैकल्पिक द्वंद्व, ऑप्शन तीन समहार द्वंद्व, ऑप्शन चार तत्पुरुष. तर मित्रांनो, या प्रश्नाचा ॲन्सर देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. या प्रश्नाचा ॲन्सर आहे ऑप्शन तीन समहार द्वंद्व समास. पुढील प्रश्न आहे, खोंड या शब्दाचे लिंग बदला. ऑप्शन एक कालवड, ऑप्शन दोन खोडीण, ऑप्शन तीन गाय, ऑप्शन चार खोंडी. तर मित्रांनो, या प्रश्नाचा ॲन्सर देण्याचा प्रयत्न करा.
या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक कालवड. पुढील प्रश्न आहे, तू सावकाश चालतोस या वाक्याचा प्रयोग ओळखा. ऑप्शन एक कर्मणी प्रयोग, ऑप्शन दोन कर्तरी प्रयोग, ऑप्शन तीन नवीन कर्मणी प्रयोग, ऑप्शन चार भावे प्रयोग. तर मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक कर्मणी प्रयोग. पुढील प्रश्न आहे, नर्तक या शब्दाचे लिंग बदला. ऑप्शन एक नर्तका, ऑप्शन दोन तरुणी, ऑप्शन तीन युवती, ऑप्शन चार नर्तिका. मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार नर्तिका. पुढील प्रश्न आहे, हंस या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द शोधा. ऑप्शन एक हंसी, ऑप्शन दोन हंसा, ऑप्शन तीन हंसोन, ऑप्शन चार हंसिना. तर या प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक हंसी. पुढील प्रश्न आहे, मांजर उंदीर पकडते या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन एक कर्तरी प्रयोग, ऑप्शन दोन कर्मणी प्रयोग, ऑप्शन तीन भावे प्रयोग, ऑप्शन चार संकर प्रयोग. तर मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक कर्तरी प्रयोग. पुढील प्रश्न आहे, सहलीला जाताना कात्रजजवळ उजाडले या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन एक भावकर्तरी प्रयोग, ऑप्शन दोन भावे प्रयोग, ऑप्शन तीन कर्मणी प्रयोग, ऑप्शन चार कर्तरी प्रयोग. तर मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचा आन्सर ऑप्शन एक भावकर्तरी प्रयोग. पुढील प्रश्न आहे, पुढील उदाहरणात योग्य विरामचिन्ह द्या. मी वाट पाहिली पण तो आला नाही. मित्रांनो, खाली ऑप्शन दिलेले आहेत, ते ऑप्शन तुम्ही वाचून घ्या व प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन दोन मी वाट पाहिली अर्धविराम पण तो आला नाही. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. देव. ऑप्शन एक भगवंत, ऑप्शन दोन राक्षस, ऑप्शन तीन असुर, ऑप्शन चार दैत्य. मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा.
या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक भगवंत. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्याचा काळ ओळखा. राजू उद्या गावी जाईल. ऑप्शन एक भविष्यकाळ, ऑप्शन दोन चालू वर्तमानकाळ, ऑप्शन तीन साधा भूतकाळ, ऑप्शन चार चालू भूतकाळ. मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक भविष्यकाळ. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. गोड. ऑप्शन एक चविष्ट, ऑप्शन दोन मधुर, ऑप्शन तीन रुचकर, ऑप्शन चार कडू. मित्रांनो, या प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार कडू. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण T C S व I B P एसने विचारलेल्या प्रश्नांचा सराव केला. तसेच मित्रांनो, उरलेले प्रश्न जे आहे आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊ. मित्रांनो, यापूर्वी आपण काही प्रश्न घेतलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या प्रश्नांचा फायदा होईल. धन्यवाद.